डोनाल्ड ट्रम्पला जाणवली अमेरिकेतल्या टॅलेंटची कमी आणि मग इथे आली भारतीयांना संधी नामी. आता मी असं का म्हणते सगळं सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. जगभराच्या विविध भागांमध्ये असलेले बुद्धिमान लोक अमेरिकेत येणं आवश्यक आहे असं दुसरं तिसरं कुणी नाही तर खुद्द अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचं म्हणणं आहे. कारण काही क्षेत्रातील टॅलेंट हे आपल्याकडे उपलब्ध नाहीये असं खुद्द अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी म्हटलंय. एच वन बी व्हिसाच्या धोरणाचं ट्रम्प यांनी जोरदार समर्थन केलंय. फॉक्स न्यूजवर लॉरा इंग्राहम यांनी जी मुलाखत घेतली त्या मुलाखतीत ट्रम्प बोलत होते. नव्या एच वन बी साठी भरमसाठ व्हिसा शुल्काचा निर्णय घेणाऱ्या ट्रम्प यांच्या युटर्नमुळे भारतीयांना सुद्धा दिलासा मिळाल्याचं कळतंय. ट्रम्प म्हणाले, मी सहमत आहे, पण तुम्हाला जगभरातून बुद्धिमान लोक देशात आणावे लागतातच. एच वन बी व्हिसासाठीचं धोरण काय असेल, अमेरिकी कामगारांचं वेतन वाढवायचं असेल तर विदेशातून कर्मचारी आयात करता येईल का, असा प्रश्न खरं तर त्यांना विचारण्यात आला होता आणि त्यावर ट्रम्प यांनी ते उत्तर दिलं होतं. तरी इंग्राहम ज्या या मुलाखत घेणाऱ्या मुलाखतकार होत्या त्यांनी ज्यावेळी म्हटलं की आपल्याकडे पुष्कळ प्रतिभा आहे, त्यावर ट्रम्प पटकन म्हणाले की नाही, आपल्याकडे प्रतिभावान लोक नाही आहेत, काही विशिष्ट स्वरूपाच्या टॅलेंटचा अभाव अजूनही आपल्याकडे आहे. त्यामुळे एक प्रकारे ट्रम्प यांना कुठेतरी प्रतिभावान किंवा टॅलेंटची अमेरिकेत कमी असल्याची जाणीव झाली आणि मग त्यातूनच त्यांनी ट्रम्प टॅरिफमुळे दुरावलेल्या मित्रांना म्हणजे आंतरराष्ट्रीय देश असणाऱ्या मित्रांना जवळ करण्यासाठी आता मोठं पाऊल उचलायचं ठरवलेलं दिसतंय. आता या प्रकरणी बोलताना त्यांच्या प्रशासनानं म्हणजे ट्रम्प प्रशासनानं एच वन बी व्हिसा कार्यक्रमातील गैरवापर तपासण्यासाठी खरं तर नवी मोहीम सुरू केली आहे. मागच्याच आठवड्यात ट्रम्प प्रशासनानं एच वन बी व्हिसा गैरवापर प्रकरणात एकशे पंच्याहत्तर जणांची चौकशी केली आहे. कमी वेतन, अस्तित्वात नसलेली कामाची ठिकाणं आणि कोणताही प्रोजेक्ट हाती नसताना अमेरिकेत वास्तव्य अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे आता खरं तर लंडनमध्ये म्हणजे लंडनमध्ये यावेळी या बातमीबद्दल बोलण्यात आलं त्यावेळी काहीसं चिंतेचं वातावरण बीबीसीमध्ये दिसलं, कारण बीबीसी विरुद्ध एक अब्ज डॉलरचा खटला दाखल करण्याच्या अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांच्या धमकीमुळे बीबीसीच्या व्यवस्थापनात सुद्धा चिंतेचं वातावरण आहे. अध्यक्षांच्या वकिलांनी बीबीसीला एक नोटीस सुद्धा पाठवली आहे. अध्यक्ष म्हणजे इथे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्याविषयी आपण बोलतोय आणि त्यात त्या नोटिशीतील आरोपानुसार सहा जानेवारी दोन हजार एकवीसला त्यांच्या भाषणाच्या संकलनाविषयी बीबीसीनं चुकीचा अर्थ लावला असा आरोप खरं तर बीबीसीवर करण्यात आलाय. ट्रम्प यांनी वृत्तसंस्था आणि माध्यमांविरुद्ध अनेक वेळा खटले दाखल केलेत. काही वेळा त्यांनी कोट्यावधी डॉलरची तडजोडही केली आहे. मात्र या प्रकरणात भाषणाच्या संकलनाबाबत छाननी झाल्यावरच अशा स्वरूपाचे दावे दाखल होऊ शकतील असं अमेरिकेतील कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. आता दुसरीकडे जी सेव्हनची बैठक जी टोरंटोमध्ये होते, जी सेव्हन समूहातील प्रमुख राजनैतिक अधिकारी दक्षिण ऑन्टारियो येथे एकत्र येत आहेत. अमेरिकेचे कॅनडासह विविध मित्र देशांसोबत सुरू असलेल्या व्यापाराच्या मुद्द्यावरून वाद असतील, गाझातील युद्धविराम असेल, रशिया युक्रेन युद्ध समाप्तीच्या हालचाली असतील, या पार्श्वभूमीवर ही खरं तर जी सेव्हनची बैठक होती. पण कॅनडाच्या परराष्ट्रमंत्री अनिता आनंद यांनी मुलाखतीत असं म्हटलंय की व्यापाराशी संबंधित दबाव असूनही द्विपक्षीय संबंध कायम राहायला हवेत. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो तसेच ब्रिटन, फ्रान्स, जर्मनी, इटली आणि जपान इथल्या त्यांच्या समकक्ष मंत्र्यांचं स्वागत करणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता ही सगळी जी गोष्ट घडतीये आणि ट्रम्प यांनी जो एक प्रकारे खुलं आव्हान केलंय की त्यांच्या देशामध्ये काहीशी टॅलेंटची कमी आहे आणि जर त्यांच्यातल्या म्हणजे अमेरिकन नागरिकांचे पगार वाढवायचे असेल, त्यांचा वेतन वाढवायचं असेल, तर त्यांना त्यांच्या देशात जी काही टॅलेंटची कमी आहे, जी प्रतिभावंत लोकांची कमी आहे, त्या लोकांना आपल्या देशात बोलवणं हे गरजेचं वाटतं. ही खरं तर अमेरिकेत जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी दिलाशाची बातमी आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथे थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.